नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
जिरडगाव परिसरात बिबट्याचा वावर, ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण. घनसावंगी तालुक्यातील जिरडगाव येथे 20 नोव्हेंबर 2025 रोजी वनविभागाची टीम पाहणीसाठी दाखल झाली असता परिसरात बिबट्या फिरत असल्याची खात्री झाली. यामुळे जिरडगाव, पांगरा, पारडगाव आणि अंतरवाला या गावामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाने तातडीने पथक नियुक्त करून बिबट्याचा मागोवा घेण्यास सुरुवात केली असून नागरिक आणि जनावरांच्या सुरक्षेसाठी आवश्यक त्या उपाययोजना राबविल्या जात आहेत. ग्रामस्थांना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन करण्यात आले असून विशेषतः रात्रीच्या वेळी एकट्याने बाहेर न पडण्याचा सल्ला देण्यात आलाय. यावेळी जिरडगावचे शेतकरी सुरेश उगले आणि पांगरा गावचे शेतकरी दत्ता वाघराड यांनी परिसरात बिबट्याच्या हालचाली दिसल्याची माहिती वन विभागाला दिली आहे. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.